आवाज इतकी आहे त्याच्यामुळं तोंड बांधून राहिले.
गावात यायचं का तुला? आता आम्ही निघालोय गावामध्ये. संध्याकाळचे 5 वाजत आले.
चावी घेतली का? अरे
वाऱ्याचं प्रमाण तर तुफान आहे. काय झालं?
साडी.
माऊली बसलाय गाडीवर जाऊन. 2 दिवसापासून तुफान वार आहे असं. हे बा, फुल वार आहे. दरी चावी. बस. रस्त्यात काय खोदायचं काम चालू आहे काय माहिती.
पाईपलाईन आहे वाटतं, पाईपलाईन लीक झाली असं त्याच्यामुळं ते चालू असं.
हा,
जास्त पडून टाकला. मला काहीतरी खायचंय.
काय खायचंय?
मला तिथे आहे ना, तिथे याच्या माग आहे ना, त्याचं आहे ना, ते दुकान आहे ना, ते मला प्यायचंय.
हा, जिरा प्यायचा आहे का?
हा पुढे
जिरावाला आहे का नाही काय माहिती भाऊ आता.
हा, चला दाखवतो पुढं तुम्हाला.
तुला माहिती आहे का?
हा माहिती हवं इथं
बर चाल. अरे आकाश टी स्टॉल आणि जिरा, जिरावाले आले.
पुढे गेला
हे काय जिरावाले? बस इथं.
वाला
कोणता जिरा प्यायचा?
तो गिरा काला.
जिरा पाहिजे का?
काला जिरा द्या बाबा, जिरा.
हा
मी भाजीपाला आणायला जाते, तुम्ही प्या हं?
हा,
चल जाऊ का बाजार.
ते जिरा पा कसे बनवताय.
काला की जिरा पाहिजे.
पाहायचं आहे ना? हे बघ,
काला जिरा
एकदम तेज बनवा, तेज.
ओके, एकदम परफेक्ट.
ते काय?
हे पाणी टाकलं आपण याच्यात, साधं वॉटर आहे फिल्टरचं.
हा हा,
याच्यातून CO2 gas याच्यात टाकणार आपण बॉटलमध्ये आणि याच्यात फ्लेवर कालवेल आहे.
अच्छा, फ्लेवर.
हो, जिरा फ्लेवर. स्ट्रॉंग करू ना?
हा, स्ट्रॉंग.
तुला
स्ट्रॉ पाहिजे का? स्ट्रॉ आहे का तुमच्या का? स्ट्रॉ स्ट्रॉ नाही दाद्या.
नाही हो, स्ट्रॉ नाही असत. ते स्ट्रॉंग असतं ना त्याच्यामुळं.
एकदम स्ट्रॉंग आहे, एकदम तेज आहे बरं का. पिशील ना पण?
हा माझं माझं द्या मला.
ये आपका जिरा रेडी, पियो.
कसा आहे? भारी.
यम्मी का? एकदम परफेक्ट.
तुम्हाला म्हणे जिराच प्यायचंय म्हणे, तिथंच चाल म्हणे.
त्या दिवशी पण आलत ना संध्याकाळी.
हा, त्याची आठवण झाली त्याला. काय रे, सकाळपासून पाठीमागे लागला मला, ते प्यायचंय म्हणे काळ काळ. <laughs> हा, मम्मी कुठे गेली?
त्या दिवशी जातानाच हात दिला गाडीवर का रे?
मम्मी
हा, भाजी घेते ना? ए इकडे पाय, कोणती भाजी घेऊ राहिले काय माहिती.
हे टाके केवढ्याचे आहे?
ही टाकी आपल्याला हा सेटअप जातो 25,000 रुपयाला.
त्याच्यात कोणता घ्या?
याच्यात CO2 carbon dioxide भरला जातो.
CO2. हां,
हो, ती मोठी टाकी आणायला लागते आपल्याला वरून. ती ओझरवरून भेटती.
असं. हां,
तिचं रेट भरून भेटते आपल्याला 1800 रुपयाला.
शीतल गेली भाजीपाला आणायला.
मसाला टाकू का तुला?
माऊली पितो एकदम जबरदस्त असं स्ट्रॉंग बनवलंय जिरा.
आलो मी पाणी घेऊन.
आणि सकाळपासून मागे लागला होता, मला ते काळं प्यायचंय म्हणे, तर त्याला काही त्याचं नाव आठवत नव्हतं. तर हे जिरा आहे, जिरा सोडा. तर 10 रुपयामध्ये जिरा सोडा आहे. अतिशय सुंदर, अतिशय टेस्टी आणि जबरदस्त पॉवर आहे. हे बघा, हे बाजारपेठ आहे, मेन रोड आहे, पाठीमागे भाजीपाल्याचे दुकान आहे. शीतल गेली तिकडेच भाजीपाला आणायला. घरी लिंब लागतात ना रोज सरबत करायला.
पप्पा कोणत्या दुकानामध्ये गेली आहे?
मलाच माहित नाही. ती बाई तिकडे गेली बाय, ते तिकडे आंब्याचे दुकान आहे ना तिकडं, दिसली का?
कुठं?
मसाला टाकू का तुला? मसाला टाकू थोडा?
नाही आवडत.
थोडासा नको?
मसाला टाक ना थोडा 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 मसाला घे ना, दे इकडे दे, थोडा मसाला टाक, दे मसाला.
नाही आवडत? घे थोडा घे. नको?
मी मसाला पप्पा
कोणता मसाला?
हा आपला होममेड मसाला आहे.
उमेद धर.
हो.
अरे पिऊन घे. खाली सांडला, खाली सांडला.
अरे ना,
मसाला नाही आवडत.
मसाला टाकला नाही आवडत.
का बरं?
हे असं आवडत खायचं.
हा तो फेस आहे ना, मसाला चांगला राहतो, पोट दुखत नाही त्यांनी, पोट दुखत नाही त्यांनी.
हा
ते बघ गेला पाहिजे तो मसाला, गायब झाला, गायब झाला. पिऊन घे. अजून घ्यायचं का एखादा ग्लास? हा नको?
मम्मी आली तवा.
बस. कुठे आहे? घेतला का भाजीपाला?
हा, भाजीपाला घेतला, मँगो घेतले, बनाना घेतला.
आता यांचे पैसे देऊन टाक आता.
आता नाही माझ्याकडे पैसे.
काय
मला काय उतरायचंय?
बर, थांब ना इथे,
ए तू थांब इथंच, थांब इथंच तू, पैसे नाही आता तुमच्याकडे. तू थांब इथं, संध्याकाळी जायचं.
थांबतो का?
नाही तू इथं.
त्यांच्याजवळ थांब ना.
थांब इथंच तू.
अरे घरी जायचं का?
हा ना मग
नाही ना, थांब ना इथं,
ते म्हणता इथंच थांब. हा ते सोड्यावाले,
इथं बस ना.
थांब इथं असं.
ते बघ ते सोड्यावाले म्हणता इथंच थांब.
परत आपण थोडं थांब.
माऊलीचं झालंय जिरा सोडा पिऊन आणि शीतलचाही झालाय काही भाजीपाला खरेदी करून. तर आता आम्ही निघतोय घरी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.